रसिक मित्रांनो, <clears throat> आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचे थोर महात्मा किंवा थोर नेते आदरणीय महात्मा गांधी यांना आपण सर्वजण राष्ट्रपिता म्हणून ओळखतो आणि भारताची ओळख जगामध्ये महात्मा गांधी आणि गौतम बुद्धामध्ये या दोन थोर पुरुषांमुळे होते. साऱ्या जगाला महात्मा गांधीजींचं आणि बुद्धांचं जे तत्त्वज्ञान आहे ते पटलेलं आहे. अहिंसेच्या तत्त्वज्ञानाने जगावर एक मोहिनी घेतली आणि म्हणून जगात कुठेही गेलं की गांधींचा देश किंवा गौतम बुद्धांचा देश म्हणून आपल्या देशाला ओळख मिळते. परंतु दुर्दैवाने आपल्याच देशामध्ये आपण गांधीजींना ओळखलेलं नाही, त्यांचं तत्त्वज्ञान आपल्याला समजलेलं नाही आहे. तर या विषयावर, या आशयावर आधारित एक कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे गांधी कळला जगाला. गांधी कळला जगाला, मला कसा कळलाच नाही. गांधी कळला जगाला, मला कसा कळलाच नाही. डोक्यावर घेतला साऱ्या जगाने, माझ्या डोक्यात शिरलाच नाही. डोक्यावर घेतला साऱ्या जगाने, डोक्यात माझ्या शिरलाच नाही. किती सांगू केले वार आम्ही, तरीही तो संपलाच नाही. गांधीजींच्या तत्वज्ञानाच्या विरोधात असणाऱ्या लोकांनी हे तत्वज्ञान, गांधी विचार संपवण्याचा प्रयत्न केला. तो शारीरिकदृष्ट्या गांधीजींना तर संपवलं, पण गांधीजींचा विचार मात्र त्यांना नष्ट करता आला नाही. आणि त्यावर या दोन ओळी. किती सांगू केले वार आम्ही, तरीही तो संपलाच नाही. पुन्हा पुन्हा केले आरोप आम्ही, अपराधी कधी ठरलाच नाही. पुन्हा पुन्हा केले आरोप आम्ही, तरी तो अपराधी ठरलाच नाही. बदनामीचे षडयंत्र रचले ज्यांनी, बदनामीचे षडयंत्र रचले ज्यांनी, त्यांनाच माहीत होते किती महान होता तो. कारण महान असल्याशिवाय बदनामी होत नाही. सामान्य माणसाची, किरकोळ माणसाची कुठे बदनामी होत नाही. आणि गांधीजी महान होते म्हणूनच त्यांची आमच्या देशामध्ये किंवा इतर ठिकाणी त्यांची बदनामी करण्यात आली. आणि म्हणून या ठिकाणी कवी म्हणतो, बदनामीचे षडयंत्र रचले त्यांनी, त्यांनाच माहीत होते की किती महान होता तो. नाहीतरी त्यांनी वेळ असा त्याच्या बदनामीसाठी खर्च केलाच नसता. नाहीतर त्यांनी वेळ असा त्याच्या बदनामीसाठी खर्च केलाच नाही. लढला शस्त्राविना पण तो कधी हरलाच नाही. लढला शस्त्राविना पण तो कधी हरलाच नाही. पुन्हा पुन्हा तो येतो निडरपणे, आम्हाला थोडाही भिलाच नाही. तो पुन्हा पुन्हा तो येतो निडरपणे समोर, पण तो आम्हाला भिलाच नाही. गांधी कळला जगाला, पण मला तो कळलाच नाही. गांधी कळला जगाला, पण तो मला कसा कळलाच नाही. धन्यवाद.